कोणतेही सण उत्सव कायद्याच्या चौकटीत राहूनच साजरा करा. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुल्ले. मंद्रुप पोलीस ठाण्यात आषाढी एकादशी व मोहरम सणानिमित्त शांतता समितीची बैठक संपन्न झाली असून यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुल्ले बोलत होते. पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांच्या आदेशानुसार अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आषाढी एकादशीनिमित्त व मोहरम निमित्ताने मोहल्ला समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत शांतता समितीची बैठक रविवारी मंद्रुप पोलीस ठाण्यात संपन्न झाली. या बैठकीत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार व नियमानुसार कार्यक्रमाची माहिती देण्यात आली. या बैठकीत मंद्रुप पोलीस ठाण्याचे अधिकारी प्रशांत हुल्ले यांनी मोहरम व आषाढी एकादशीत शांततेने पार पाडण्याचे आवाहन केले. यावेळी विविध गावचे पोलीस पाटील, मोहरम कमिटीसह अन्य मंडळांचे पदाधिकारी यांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन सहाय्यक पोलीस फौजदार प्रमोद आसादे यांनी केले. गोपनीय शाखेचे सागर चव्हाण यांनी आभार मानले.